नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. तर 2 दिवसावर गणेश जयंती आलेली आहे, तर बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण मोदक वेगवेगळे बनवत असतो. तर आज एकदम साधे सोपे आणि कमी साहित्यामध्ये सर्वांना आवडेल अशा आपण पोह्याचे स्वादिष्ट मोदक बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर पोह्यांचे मोदकासाठी लागणारं साहित्य आहे. इथे एक मोठी वाटी पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे 4 चमचे केशर घातलेलं दूध आहे. केशरचं दूध आपण यासाठी इथे घेतलेलं आहे की आपल्या मोदकाला खूप छान रंग येतो. 2 चमचे तूप आणि अर्धा चमचा वेलची पूड एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर मग सुरू करूया. पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्यावर कढई ठेवून घ्यायची आहे. आता आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला हे पोहे कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपले पोहे भाजून झालेले आहेत आणि याला कलर सुद्धा छान आलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि याला ताटामध्ये काढून आता थंड करायचं आहे. आपले पोहे थंड झालेले आहेत. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. आता आपले पोहे वाटून झालेले आहेत. आता यामध्ये गूळ
टाकून वाटून घेऊया.
आता आपलं गूळ आणि पोहे एकत्र वाटून झालेलं आहे. आता हे एका छोट्याशा भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये 2 चमचे तूप टाकून घ्यायचं. या तुपामुळे आपल्या मोदकाला एकदम चांगला स्वाद येतो. आता वेलची पूड टाकून घ्यायची. यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू बदाम टाकू शकता. आता हे चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये केशरचं दूध थोडंसं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. 2 चमचे टाकून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण केशरचं दूध 4 चमचे घेतलेलं होतं, त्यापैकी आपण 2 चमचे दूध टाकलेलं आहे. यामध्ये दूध आपल्याला बाइंडिंग येण्यासाठी टाकायचं आहे, तर आपल्याला 2च चमचे इथं आपण वापर केलेला आहे. आता आपण याचे मोदक बनवायला घेऊया. हे बघा, आपला असा गोळा झाला की समजावं मिश्रण मस्त एकत्र झालेलं आहे. आता आपण मोदक बनवून घेऊया.
तर इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं, एकदम दाबून भरून घ्यायचं आहे. हे बघा, आपला मोदक तयार झालेला आहे. आपला मोदक बनवून तयार आहेत. अशाच प्रकारचे आपण दुसरे पण मोदक बनवून घेऊया. तर आपले हे मोदक बनवून झालेले आहेत. आपण याच्यावर थोडंसं तुपाचा थेंब टाकूया. तर आपले हे झटपट पोह्याचे मोदक करून तयार आहेत. तुम्ही हे नक्की करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.